श्री swamisamarth, जय जय swamisamarth, Shri Gurudev Datta. Wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर चुकूनही हा एक पदार्थ खाऊ नका, ही एक वस्तू चुकूनही वापरू नका. तर ती वस्तू कोणती आहे आपण पाहणार आहोत. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर ही बाब सर्वांनाच माहिती असेल. तर यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का, यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये, यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलाचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळा आपल्याला लावायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाही आहेत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता ऐका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी माऊलींचा गजर करायला नक्कीच विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या wow seema या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. आपल्या हिंदू धर्मातील संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या शृंगार हा विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरची कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातील जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईंच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं आहे. इंग्लिश नऊ वर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचं एक दुसरं रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरा स शंकरासुरांचा राक्षस शंकरासुर राक्षसांचा वध केला होता. त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. किंवा संक्रांतीच्या देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेग वेगळ्या रंगाची वस्त्र नेसून आत येत अस येते. तर म्हणजेच विशेष वर्ष बदल, जसं वर्ष बदलतं की देवींच्या वस्त्रांचा रंग बदलतो, वाहन बदलतं, शस्त्र बदलतं असतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळे रूप धारण करून येत असते. संक्रांती देवींची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकराचे नावाचा एक राक्षस होता. तो लोकांचा फार लोकांना फार त्रास पीडा देत असे. त्यांना मरण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतली आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारलेत आणि लोकांना सुख सुखी केलं. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. असे त्या मागचे एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगणामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दि दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात आहे, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगणामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचे वाहन काय आहे, याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू पर परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तरी पद तरीही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत सूर्य मकर राशीत प्रवेश करत पर करत आहेत. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सर्वांनी सूर्यांचे मकर संक्रमण बालवकानावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. स्प सर्प जाती आहेत. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मूर्ती पंचेचाळीस आहेत. पूर्वीकडून पश्चिमेस जात आहे व वा वायव्य दिशेस पाहत आहे. अंगावरती आलेले आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळद च्या हळदीला जेवढे महत्त्व आहे तर तेवढे महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगाची रंगावरती संक्रांत अधिकार्याने आपण हळदी कुंकू लावल्याने लावावे का, तर हळद लावली क लावावी काम, तर हळद हळदी पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपल्या आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरीच काही हरकत नाही. फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ष वर्ज्य करायचा आहे. देवीने केसराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळदी कुंकू हे वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घालू घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपल्या कोणाला शहाजी शृंगार पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीचा दागिन्यांचा हे कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाही. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासा करता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाळीच्या फुलांचा हा अजिबात गजरा हार अजिबात लावायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा वर्ज वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या ह्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्या सोबत लाखेची बांगडी, लाखेचा चुडा घालाय घालण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शक्य असल्यास लाखेची एक एक बांगडी हा होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घातल्याने न्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील आणि पिक वि पिकलेली असेल पिचकलेली असेल तर लगेच ते हातापासून दूर करा. बांगड्या घालत असताना आपण एका हातामध्ये सहा तर एका हातामध्ये सात अशी चढवणी चढती मागणी आपल्याला घालायची आहे. तर बांगड्याचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी मकर संक्रांती देवीची आहे तर ती पायस भक्षण करत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवीची देवींची करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्याचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तेलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यशास यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचा फल या दिवशी काय आहे? तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीचे संक्रांती जेथून आलेली आहे तेथून ज जनतेला सुखप्राप्ती होईल. मंगळवार चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर बुधवार पंधरा जानेवारी रोजी कर दिन म्हणजे किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. अशा पद्धतीने यावर्षी संक्रांतही साजरी केली जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema चॅनलवरती आणखीनही कोणी नवीन असेल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.